तासगाव तालुक्यातील वायफळ येथे पूर्व वैमनस्यातून 6 जणांवर धारदार शस्त्राने खुनी हल्ला करण्यात आला. बसस्थानक चौक व दलित वस्तीत हा प्रकार घडला. हल्ल्यातील जखमींवर भिवघाट येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके वय वर्ष 24 या युवकाचा मृत्यू झाला. या प्रकाराने वायफळ येथे दहशतीचं वातावरण तयार झालंय. हल्ल्यातील जखमींची नावं अशी: संजय दामू फाळके, जयश्री संजय फाळके, सिकंदर असलम शिकलगार, सर्व राहणार वायफळे, तालुका तासगाव. आदित्य गजानन साठे, आशिष गजानन साठे, दोघेही राहणार कुची, तालुका कवठे महांकाळ. आदित्य व आशिष गंभीर जखमी अवस्थेत बस स्थानक चौकातच रक्ताच्या थारोळ्यात पडले होते, तर रोहित हा आपल्या घराकडे पळून जाण्यात यशस्वी झाला. दरम्यान बस स्थानक चौकात बसलेल्या सिकंदर शिकलगार राहणार वायफळे यांच्यावरही या टोळक्याने विनाकारण हल्ला केला. त्यांच्या खांद्याला गंभीर जखम झाली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी फिर्याद घेण्याचं काम सुरू होतं, तर हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांची पथकं ठिकठिकाणी रवाना झाली आहेत. दरम्यान भर चौकात सिनेस्टाईल पद्धतीने झालेल्या हल्ल्यामुळे वायफळ येथे दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी गावात बंदोबस्त तैनात केला. हल्लेखोरांच्या शोधासाठी तासगाव पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची टीम प्रयत्न करते. जखमी आदित्यचा आज वाढदिवस. या हल्ल्यातील मयत रोहित फाळके यांच्या मामांचे आदित्य व आशिष ही दोन मुलं कालच वायफळ येथे आली होती. आज आदित्य याचा वाढदिवस आहे. सायंकाळी वाढदिवस आनंदात साजरा करण्याचं नियोजन फाळके कुटुंबियांचं होतं. रोहित, आदित्य व आशिष हे सर्वजण वायफळ येथील बस स्थानक चौकात थांबले असताना हल्लेखोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला.